Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरातील गजबजलेल्या गंजमाळ सिग्नल ते दूध बाजार या रहदारीच्या परिसरामध्ये बुरखा घालून भीक मागणाऱ्या महिलांकडून नागरिकांना त्रास दिला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या महिला वाहनधारकांना अडवून भावनिक दबाव टाकून जबरदस्तीने भीक मागत असल्याच्या प्रकाराने नाशिककर त्रस्त झाले आहेत. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अस्लम बशीर शान यांनी दिलेल्या लेखी तक्रारीत अधिक गंभीर माहिती उघड झाली आहे. भीक मागणाऱ्या या महिलांसोबत असलेली लहान मुले रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाकी वाहनांच्या भोवती संशयास्पद हालचाली करत असल्याचे नागरिकांनी सांगितले.
आज भद्रकाली पुलिस स्टेशन में चार दिसंबर को हमने भद्रकाली पुलिस स्टेशन के पी आई साहब इनके पास एक एप्लीकेशन दी है. उसमें ये बात थी कि भाई ये फुले नगर एरिया के कुछ औरतें जो गोदी में छोटे छोटे बच्चे लेके गंजीमाल सिग्नल से दूध बाजार तक सुबह से लेकर रात को ग्यारह बारह बजे तक रास्ते में लोगों को रुका के भीख मांगते हैं. उनके साथ जो बच्चे रहते हैं वो पार्किंग में गाड़ियाँ जो खड़े रहते हैं टू व्हीलर उनके डिक्कियाँ चेक करते, उसमें से चोरी करते, कुछ नहीं मिला तो गाड़ियों को सीट बेल्ट मारते, आईने चुरा लेते और ये बुरके पहन के भीखा मांगते. इससे हमारी भावना भी दुखी है. और दूसरी बात ये है कि ऐसे लोगों को बुलाकर उनका तपास करना चाहिए कि वो कौन है, क्या है और उनका मकसद क्या है, खाली भीख मांगना है कि दूसरे कुछ काम कर रहे. तो सामने बताए, हमारे सामने उन्होंने अपने अधिकारी लोगों को बुला के बोले कि भाई इनके ऊपर तपास लगाओ, इनको अगर मिले तो उनको लाओ, उनकी इंक्वायरी करो और अगर ऐसा कुछ शक गया उनके ऊपर तो उनके ऊपर कार्रवाई करो.
या प्रकरणामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी संबंधित महिला आणि त्यांच्यासोबत असलेल्या मुलांची कसून चौकशी करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. ते केवळ भीक मागत आहे की त्यांचा हेतू काही वेगळा आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.